रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भजन आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनल तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माऊली बेल आयकॉन प्रेस करा. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बेल वाहिला शंकराला, हळदी कुंकू पार्वतीला. बेल वाहिला शंकराला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माता मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. मंजूळ वाहिल्या विठ्ठलाला, हळदी कुंकू रुक्मिणीला. मंजूळ वाहिल्या विठ्ठलाला, हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. भंडारा वाहिला खंडोबाला, हळदी कुंकू म्हाळसा बानाईला. भंडारा वाहिला खंडोबाला, हळदी कुंकू म्हाळसा बानाईला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. हार गजरे राधिकेला, फुले आणले श्रीकृष्णाला. हार गजरे राधिकेला, फुले आणले श्रीकृष्णाला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेवीला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. बुक्का आणला तुकारामाला, टाळविना भजनाला. बुक्का आणला तुकारामाला टाळविना भजनाला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. चरणी माथा मी ठेविला महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. वाहिला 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 महादेवाला बेल मी वाहिला. धन्यवाद. हर हर महादेव.